मला पोचायच्या आज तर नवरदेव मिरवायचं पण चालू केलं होतं या पोरांनी, माझी वाट पण पाहिली नाही भोईंनी तर. मित्रांनो, अशी गर्दी जर नवरदेव मिरवायला आणि वरातीत नाचायला जर असली पाहिजे ना, तर लोकांच्या लग्नात आणि लोकांच्या कार्यक्रमात जावं लागत. नुसतं पत्रिका पाहून आणि इकडून तिकडून शुभेच्छा देऊन चालत नाही बरं. आकाश भाऊला चक्क सागर भाऊनी उचलून घेतलं होतं. आज पहिल्यांदा सागर भाऊला कोणाला तरी खांद्यावर उचलून घेताना बघितलं बरं का भाऊ मी. भाऊ एवढा कडक उन्हाळा असून सुद्धा एवढे पोरं नाचायला म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. आणि हे पाय, ओ अरे बाप काय नाचतो राव, अरे बाबू. आता सागर भाऊचं ठीक आहे, ते नवरदेव उचलला नाही का, पण प्रत्येक भाऊनी आज पहिल्यांदा नवरदेव घेतला होता आणि त्याच्या वजनाच्या दुप्पट तो नवरदेव. अरे बाप, मला भीती वाटायला लागली, म्हणलं पाडी तो काय बाबा आज साक्षी भाऊला. नवरदेव बरोबर एकदम सुखरूप मांडवापर्यंत पोहोचला आणि तिथून त्याचे आगमन झालं. एकदम तुफान आगमन केलं होतं आपण अक्षय भाऊचं. आमच्या गँग मधला मेंबर म्हणलं छत्रपती श्री शिवाजी महाराजांची आरती होणार म्हणजे होणार, आणि आरतीसाठी आमचे खास मित्र विठ्ठल महाराज अभंग हेच आरती घेणार, कारण त्यांचा आवाज असा खणखणीत आहे ना, काय सांगू तुम्हाला, अख्खं मंगल कार्यातला शेवटचा सुद्धा व्यक्ती उभा राहणार असा आवाज आहे आमच्या विठ्ठल महाराज अभंगांचा. इथं अजून एक बेकार किस्सा गाडा मित्रांनो, वरती ना फॅन चालू होता आणि फॅनला तीन पात्या असतात, त्याच्यातले एक पातं तुटून खाली पडलं. असा भयानक किस्सा झाला. बरं झालं कोणाच्या डोक्याला लागला नाही. लग्नामध्ये जर तुम्ही कधी सगळ्यांच्या पुढे उभे असले ना, बास संपला विषय, मग तांदूळ फेकू फेकूच मारणार तुम्हाला. आज माझ्या संग असंच झालं, सगळ्यात पुढं मी उभा, अरे बापरे, अख्खे माय मित्र माग, काय सांगू तुम्हाला, असे तांदूळ फेकून आणले आणि अख्खे माझ्या शर्टात तांदूळ ओतले होईन. जाऊ द्या म्हणलं, एवढ्याच तुम्ही सगळे माझे मित्र आहे आणि मी लय मोठ्या हृदयाचा आहे, म्हणून मी एवढ्याच तुम्हाला सगळ्यांना माफ करतो बरं का भाऊ. आणि सावधान झाल्यावर तर एकामेकाचे मुंडके दाबून खाली पाया पडायला लागले हो बळची, तर काय सांगू आता.